राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्य विधिमंडळाचा पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. कोमेन चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल आणि ओडिसा या दोन्ही राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू. लिबियामध्ये ISIS कडून 4 भारतीयांचं अपहरण. केंद्रीय कृषी मंत्र्याचा लातूर शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध. लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पासह जिल्ह्यातील लघु व मध्यम प्रकल्प कोरडेठाक. लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वरास पावसासाठी दुग्धाभिषेक. आता बातमीपत्र विस्ताराने. अभूतपूर्व असा गाजलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. फडणवीस सरकारविरुद्ध विरोधक असा खडा सामना अधिवेशनात पाहण्यास मिळाला. अखेर आज या वादळी अधिवेशनाचं सूप वाजणार आहे. विरोधकांनी लावलेली कायदा सुव्यवस्थेची चर्चा, विरोधकांच्या वतीनं मांडण्यात आलेले मराठवाडा आणि विदर्भासह अनेक प्रश्नांच्या संदर्भात झालेली चर्चा यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तर देणार आहेत. तसंच राज्य सरकारची असलेली महत्त्वाची विधेयकं विधानसभेत पारित झालीत अशी विधेयकं विधान परिषदेत मंजुरीसाठी आली आहेत. ती विधेयकं मंजूर करून घेण्यासाठी बहुमतांची गरज आहे. हे बहुमत काँग्रेस राष्ट्रवादीकडे असल्यानं सरकार विधेयक कसं मंजूर करून घेतंय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोमेन चक्रीवादळानं पश्चिम बंगाल आणि ओडिशाला जोरदार तडाखा बसला आहे. त्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. कोमेन चक्रीवादळाचा महाराष्ट्राला मात्र फायदा होण्याची शक्यता आहे. विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि कोकणातही पुढचे 5 दिवस पावसाची शक्यता आहे. कोमेन या चक्रीवादळानं बांगलादेशला तडाखा दिला आहे. त्यानंतर ते पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये सरकलं. या वादळामुळे या दोन्ही राज्यांमध्ये जोरदार वारे सुटलेत. कोमेन चक्रीवादळाच्या संकटामुळे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आपला इंग्लंडचा दौरा आटोपता घेतला. खबरदारीसाठी पश्चिम बंगाल सरकारनं पूर आणि चक्रीवादळ नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ममता बॅनर्जी यांनी आज दुपारी उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. दरम्यान ओडिशामधल्या 6 जिल्ह्यांमध्ये लाखो नागरिकांना पुराचा फटका बसलाय. जयपूर जिल्ह्याला याचा सर्वाधिक फटका बसला आहे. शेतामध्ये पाणी घुसून उभ्या पिकांचं नुकसान झालं आहे. अनेक खेडी उद्ध्वस्त झाली आहेत. वैतरणी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. या पुराचं पाणी अनेक गावामध्ये शिरलंय. 6 जिल्ह्यामध्ये अतिदक्षतेचा इशाराही देण्यात आला आहे. एनडीआरएफची पथकं तैनात करण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामध्ये आणखी वाढ होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे राज्यातली पूरस्थिती आणखी बिघडण्याची शक्यता आहे. लिबियामध्ये 4 भारतीयांचं अपहरण करण्यात आलं आहे. दहशतवादी संघटना ISISनेच त्यांचं अपहरण केल्याचा संशय व्यक्त होत आहे. अपहरण झालेले सर्व भारतीय तिथे काम करतात. ISISच्या दहशतवाद्यांनी लिबियाच्या सिर्ते शहरातून भारतीयांचं अपहरण केलं. हे चारही जण तिथे शिक्षक म्हणून काम करतात. स्थानिक मीडियानुसार सर्व भारतीय गुरुवारपासून बेपत्ता आहेत. परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रानुसार या सगळ्यांचं अपहरण ISISच्या दहशतवाद्यांनी केलं आहे. त्यामुळे परराष्ट्र मंत्रालय अपहरण केलेल्या 4 जणांना ISISने कुठे ठेवलं आहे याबाबतची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. परराष्ट्र मंत्रालयाने आतापर्यंत या संदर्भात कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. दरम्यान लिबियाच्या सर्ते शहरात ISISने ताबा मिळवला आहे. शिवाय या ठिकाणाहून यापूर्वीही अनेक लोकांचं अपहरण करण्यात आलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शेतकऱ्यांच्या आत्महत्याची चेष्टा करणाऱ्या शेतकरी विरोधी कृषी मंत्र्यांचा शेतकरी संघटनेने निषेध केला आहे. भारत देशावर इंग्रजांसह 900 वर्षे वेगवेगळ्या जुलमी राजवटी राहिल्या असून या काळात एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचे उदाहरण सापडत नाही. स्वातंत्र्याच्या 70 वर्षात देशभरातील 4 लाख शेतकऱ्यांनी व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या केली. शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला. शेतीमालातून खर्च निघेल एवढेही उत्पन्न मिळत नाही.
टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या सारख्या संस्थेच्या माध्यमातून केलेल्या सर्वेतून हे स्पष्ट झाले आहे. शेतकरी कर्जबाजारीपणातून आत्महत्या करीत असल्याचा अहवाल देऊनही केंद्रीय कृषी मंत्री शेतकऱ्याबाबतीत अपमानास्पद विधान करीत असतील तर ते चुकीचे आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्च अधिक 50% नफा धरून आधारभूत किंमत देऊ असा प्रचार करून सत्तेवर आलेल्या भाजप सरकारने शेतकरी विरोधी मतांचा कृषी मंत्री नियुक्त करून विश्वासघात केला आहे, असा कृषी मंत्र्यांचा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सस्तापुरे, तालुकाध्यक्ष राम मसलगे, कालिदास बंडे, बजरंग बिरादार, रतन इंद्राळे, हरिश्चंद्र सलगरे, मोहन गणगणे, रामचंद्र खंदाडे, रुपेश शंके, राजाराम पाटील यांनी जाहीर निषेध केला आहे. लातूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पासह जिल्ह्यातील लघु व मध्यम प्रकल्प कोरडेठाक पडले आहेत. त्यामुळे जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून काही प्रकल्पात असलेल्या मृतसाठ्यांवर आणि अधिग्रहण केलेल्या 858 विहिरी व विंधन विहिरीवर सध्या तहान भागवली जात आहे. जिल्ह्यात 8 मध्यम, 129 लघु आणि 2 मोठे प्रकल्प आहेत. या प्रकल्पात पाण्याचा मृतसाठाही नाही. चर खोदून जेमतेम पाणी घेतले जात आहे. शिवाय जिल्हा परिषदेकडे असलेल्या 14 प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचे स्रोतही आटले आहेत. त्यामुळे या योजना असूनही नसल्यासारख्याच आहेत. लातूर शहरासह अहमदपूर, निलंगा, उदगीर, जळकोट, रेणापूर, चाकूर, देवणी, शिरूर, अनंतपाळ आणि औसा या भागात मोठ्या शहरात पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. तावरजा, रेणापूर, वटी, तिरू, देवर्जन, साकोळ, घरणी, मसलगा या 8 मध्यम प्रकल्पाचा समावेश आहे. या प्रकल्पावर अनेक गावांचा प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहेत, परंतु रेणापूर तालुक्यातील रेणा आणि उदगीर तालुक्यातील देवर्जन प्रकल्प वगळता हे 6 प्रकल्प कोरडेठाक आहेत. त्यामुळे या प्रकल्पातून होणारा पाणी पुरवठा बंद झाला आहे. शिवाय 129 मध्यम प्रकल्पही कोरडेच आहेत. लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पात 0% पाणीसाठा आहे. चर खोदून मृत साठलेले पाणी पंप लावून काढले जात आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई आहे. लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वरास पावसासाठी गवळी समाजाच्या वतीने दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी गवळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर जिल्ह्यात बऱ्याच दिवसापासून पावसाने ओढ दिली आहे. जिल्ह्यात पाऊस पडावा म्हणून गवळी समाजाच्या वतीने लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वरास दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी गवळी समाजाचे अध्यक्ष राजकुमार झिपरे, तुकाराम साठे, सुनील हुच्चे, माणिक अपुने, कोंडीबा झिपरे, सिद्धेश्वर टिप्परकर, शंकर झिपरे, सोमनाथ कद्रे, कोंडीबा वेरुळकर, मुन्ना साठे, कोंडीबा झिपरे आदी गवळी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात.
गरज पडली तर लोकसभेतही एफटीआयच्या विद्यार्थ्यांची बाजू मांडणार, मी विद्यार्थ्यांच्या बाजूने, राहुल गांधी. गुरुपौर्णिमेनिमित्त साईच्या शिर्डीत भक्तांची मोठी गर्दी, संध्याकाळी साईबाबाच्या पालखीची मिरवणूक. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उद्या घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट, सोबत शिवसेनेचे खासदार देखील उपस्थित असणार. सलमानचा जामीन कायम राहणार, उच्च न्यायालयाचा सलमानला दिलासा. लातूर जिल्हा परिषद मालकी इमारतीच्या किरायाची थकबाकी 20 लाखावर. हवामान अंदाज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 1 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, सत्य म्हणजे काय ते डोळे उघडल्याशिवाय कळत नाही. ऋतुजा मोरे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्य विधिमंडळाचा पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. कोमेन चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल आणि ओडिसा या दोन्ही राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू. लिबियामध्ये ISIS कडून 4 भारतीयांचं अपहरण. केंद्रीय कृषी मंत्र्याचा लातूर शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध. लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पासह जिल्ह्यातील लघु व मध्यम प्रकल्प कोरडेठाक. लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वरास पावसासाठी दुग्धाभिषेक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.